सेंद्रिय शेतीचा आपल्या इकडे ऊसाचं क्षेत्र बऱ्यापैकी वाढायला लागलेलं आहे. आता टेंभू योजनेचं पाणी येईल, पाणी आल्यानंतर ऊसाचं क्षेत्र वाढेल. त्यासाठी काय करायचं आहे, पाचट शक्यतो काय करतो आपण की ऊस गेल्यानंतर आता जवळपास आपल्याकडं पाटील मळ्यात 70% ऊस आहे आणि बाकीच्या इतर ठिकाणी एक 30% ऊस आहे. सर्व जवळपास 80% शेतकरी काय करतात, प्लॉट गेला की आपलं काय करतात की ऊस पेटवून देतात. पण असं न करता चालू वर्षापासून माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत आपण हे काय आहे की हे ध्येय ठेवलेलं आहे की चालू वर्षापासून आपण कुणीही पाचट जाळणार नाही. तर का जाळणार नाही, काय फायदे तोटे आता तुम्हाला माहित असतील. तुम्हाला काय वाटतंय की बाबा काय अडचण आहे? तुम्हाला पण वाटत असणार की बाबा की काय साहेब पाचट जाळलं की जरा बरं वाटतंय किंवा नाही जाळलं तर तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला जाळायला पाहिजे की न जाळायला पाहिजे, काय वाटतंय? काय जाळलंच पाहिजे? नाही जाळलं पाहिजे. मग तरी पण का जाळते? हा? रान मोकळं केलं. बरं, त्याच्यावर उपाय पण आहेत. आणि त्याच्या कसं आहे की परंपरेने बऱ्याच शेतकरी काय म्हणतात, साहेब कुठं कटकट, एकदा काडी मोडून सोडली की नाही निवांत होते, पाणी सोडलं. पण तसं न करता आपण आता कसं आहे की माझी वसुंधरा अभियानामध्ये भाग घेतल्यामुळं त्याचे फायदे भरपूर आहेत. फायदे काय आहेत, सुरुवात सांगतो. काय करायचं, आपला ऊस तुटून गेल्यानंतर पाला पाचोळा जो पाला राहतोय ना त्याला काय करायचं, आपल्याकडे आता कटर आले ते चाप कटर म्हणजे भुकटी करणारे, ते भुकटी केली जाते. त्याच्यामुळे काय होते, आपल्या जमिनीमधून सेंद्रिय कर्ब वाढतो. सेंद्रिय कर्ब म्हणजे काय की आपल्या ज्या सगळ्यात महत्वाचं 20 ते 25 वर्षापूर्वी आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब किती होता माहिती आहे कोणाला? 1% पेक्षा जास्त होता, 1% पेक्षा. आणि हा अत्यंत महत्वाचा आहे कुठल्याही जमिनीच्या जमीन उत्पादन होण्यासाठी, म्हणजे उत्पादन येण्यासाठी सेंद्रिय कर्ब हा खूप महत्वाचा आहे. सेंद्रिय कर्ब आता सध्या किती आहे माहिती आहे? 0.50 ते 0.40 आहे.